मी इतकं 2-3 महिने दवाखान्यात केलं आजार, असं पूर्ण झडप माझी बंद पडायची आणि चालू व्हायची, की मला मोठं दुखणं लागलं. आणि दवाखान्यात गेले तर प्रत्येक डॉक्टर असं तपासायचं पण सांगायचं नाही, केलंच पाहिजे ऑपरेशन, झडपच आहे, केलंच पाहिजे, झडप पूर्ण खराब झाली असं सांगितलं ना. आता प्रार्थनेत आहे, विश्वास आहे, मी माझं पूर्ण कुटुंब मी प्रार्थनेत आहे, पण माझ्याकडून काही चुका अपराध काहीतरी घडलं, पण मी मानव म्हणलं माणूस आहे, माझ्यात काहीतरी पाप घडलं असेल किंवा काहीतरी माझी चूक झाली असेल, त्यामुळे मला देवाच्या गौरवासाठी मला हे आजार दिला, पण त्यात नाही त्यानं मला वाचवलं. परमेश्वर असंच घरी असताना प्रार्थना केली, कराड सगळं डॉक्टर दाखवलं, भारतीय हॉस्पिटल सगळ्यांनी केलं, कराडमध्ये पण गेलं ना, त्यांनी तपासणी केली तर ती माझं कुटुंब सगळं आशीर्वाद म्हणजे प्रार्थनेत आहे. तिथं बी आमच्या जावयानं, लेकानं, सुनानं सगळ्यांनी प्रार्थना केली, चर्चमध्ये तिथं पण गेले, परमेश्वर गौरवासाठी प्रार्थना केली, प्रत्येकानं प्रार्थनेसाठी माझ्यासाठी मध्यस्थी केली. घरी आल्यानं तिच्या जयानं सांगितलं ज्योती जायला सिस्टरला आरोग्याचं दान आहे, त्यांच्याकडून जरा प्रार्थना करून घे. मग त्यांना प्रार्थनेला बोलावून निम्या रात्री म्हणलं तरी ज्योती प्रार्थनेला आली, तर सिस्टरनं माझ्यासाठी मध्यस्थी केली, सर्वांनी प्रार्थना करून माझ्यासाठी मध्यस्थी करून आणि खरं वाचून परमेश्वर असा रिपोर्ट गेलेला की मला परमेश्वरानं श्वास फुटला की माझं 1-2 मिनिटाला असं बंद व्हायचं, पूर्ण असं छातीचं ठोकं पूर्ण बंद व्हायचं, 2 मिनिटं बंद, 2 मिनिटं चालू असं होतं. अशा स्थितीत मला परमेश्वर तिथवर नेलं आणि मला तिथून जिवंत असं ऑपरेशन केल्याशिवाय केलं खिरीच काही उपयोगच नाही असं सांगितलेलं. मी रोग गुडघा टेकून प्रार्थना केली असता परमेश्वर माझी प्रार्थना ऐकली, माझ्या सर्वांची प्रार्थना ऐकली आणि त्यांनी मला आरोग्य दिलं.